तिरकिट ताता चहा कर कप्प भर चहा कर लवकर.
विख्यात नाटककार विजय तेंडुलकर यांचं sakharam binder हे नाटक पुन्हा रंगभूमीवर येत आहे. स्त्री पुरुष संबंधातील वास्तव त्यांनी या नाटकातून समाजाला दाखवलं. पहिल्यांदा एकोणीसशे बहात्तरमध्ये हे नाटक प्रदर्शित झालं होतं. पन्नास वर्षानंतरही या वास्तववादी नाटकाची जादू चाहत्यांना भुरळ घालत आहे. या नाटकात अभिनेते सयाजी शिंदे sakharam बाइंडरची भूमिका साकारणार आहेत. तरुणांमध्ये या नाटकाची प्रचंड क्रेज आहे. सर्वांना नाटकाच्या प्रदर्शनाची उत्सुकता आहे. पाहूया या नाटकातील एक छोटी झलक.
बरं झालं यार, आपण कुणाचा नवरा झालो नाही. आहे मस्त आहे, सर्व काय मिळतं, पुन्हा बांधलेले नाही. म्हणजे कंटाळा आला तिला, आला आपल्याला आला, खुले वाट, खतम खेळ. <laughs> कारण तिला माहीत असतं ना, गलती झाली की बाहेर जावं लागणार, असं ना तरी ठाऊक. तशी हुशार जपायची झाली. पण लगीन झालं की मात्र गाफील होते. तिला वाटतं आता कुठं जातो नवरा, पण नवरा महा हलकट, तिला गुंतवतो पण स्वतः गुंतत नाही. हा पुन्हा उन्हाळपंची उडतोच आहे गावभर. <laughs> मी आपण साफ काय असेल ते बोलतो, आत बाहेर आपलं काय नसतं. आत बाहेर ठेवून करायचं काय आपल्याला? आपण काय कोणाचे लागते आहोत का? हा सगळ्या गोष्टी नाशवंत आहेत, मग जीव गुंतून काय उपयोग? आपण कोणाचं वाकडं न करता सुखात गेलं आयुष्य की झालं बस. पण हा खोटेपणा नाही पाहिजे. पाप केलं थोबाड फोडून घेऊन म्हटलं पाहिजे की मी पाप केलं, तयार असलं पाहिजे शिक्षेला. असं करावं की बाकी काही वाटलं तरी लाज वाटता का म्हणे, लाज वाईट.